अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ती माहिती म्हणजे काय? स्वामींबद्दल माहिती. आपल्याला किती बोलायला लावलं म्हणजे मला असं वाटतं, मला स्वामींबद्दल कितीही बोलायला लावलं ना, मी भरपूर काही बोलू शकते. माझ्या मनात, माझ्या गोष्टींमध्ये, मला सगळ्या गोष्टींमध्ये स्वामी इतके भरलेले आहेत, म्हणजे मला सगळ्या गोष्टींमध्ये स्वामी दिसतात. त्यामुळे मला काहीही बोलायला लावा, काहीही करायला लावा, मी स्वामींबद्दल खूप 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 काही बोलू शकते. आणि त्यामुळे मला तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे तुम्हाला टायटल बघून किंवा तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल की आपल्याला नक्की आज कोणत्या विषयावर बोलायचं आहे. ते म्हणजे स्वामींच्या नामस्मरणावर. हो, काय आहे माझा विषय आजचा, काय आहे? तर विषय आहे की स्वामींच्या नामस्मरणाला कधीही सुट्टी द्यायची नाही. बघा, कधीही सुट्टी द्यायची नाही. नामस्मरणातच सर्वस्व आहे, नामस्मरणातच सर्वस्व आहे, कारण स्वामींना फक्त हेच आवडतं. आता हे कसं? तर सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींच्या नामस्मरणाला सुट्टी द्यायची नाही म्हणजे काय? म्हणजे रोजच्या रोज 11 माळी जप करायचा का? रोजच्या रोज एक माळ जप करायची का? रोजच्या रोज तारक मंत्र म्हणायचा का? रोजच्या रोज लाईक काय म्हणायचं म्हणजे मला की असं काही करायचं आहे का स्पेसिफिक? नाही, असं काही नाही. काय करायचं आहे तुम्हाला? तुम्हाला तुमच्या येता जाता, उठता बसता, काही असू दे, कोणत्याही गोष्टी असू दे, त्या गोष्टींमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त, फक्त आणि फक्त स्वामीच आहेत. जेवताना स्वामींना जेवण दिलं नाही आपण, आधी स्वामींना नैवेद्य वाढायचा आहे. उठताना स्वामी आजचा दिवस तुमच्यामुळे बघितला. काहीही करू दे, आयुष्यात कोणतीही गोष्ट असू दे, त्यामध्ये स्वामींना इन्क्लूड करायचं. कसं इन्क्लूड करायचं? फक्त एका जागेवर 11 माळी जप श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करताय, पण कुकरची शिट्टी झाली का, भाजी शिजली का, पोरगं काय करतंय, हे काय करतोय, तो काय करतोय, असं काय होतंय, माझं एवढंच काम राहिलंय, भांडी घासायची राहिली आहे, असं सगळं होतं. त्यामुळे 11 माळी जप करताना <laughs> या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे तसं नामस्मरण न करता दिवसभरात स्वयंपाक करताना, जेवण वाढताना, जेवण करताना, कपडे वाळत घालताना, कपडे धुताना, अभ्यास करताना, अभ्यास करू म्हणजे मुलांना शिकवताना, जसं कधी असेल तसं तुम्हाला फक्त आणि फक्त नामस्मरण करायचं आहे, कारण स्वामींना फक्त आणि फक्त नामस्मरण आवडतं. त्यांना नामस्मरणापेक्षा दुसरी कुठलीही गोष्ट आवडत नाही. ते आवडत नाही म्हणजे असं आवडत नाही म्हणणार नाही मी, आवडते ना असं भाग नाही आहे. त्यांना सगळ्या गोष्टी म्हणजे आपण त्या भक्तांकडनं करून घेतात, पण त्याची काहीतरी वेळ असते. पण काही नाही, तुमच्या आयुष्यात कोणती अडचण नाही आहे, तुमच्या आयुष्यात अडचण आहे, तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या आयुष्यात म्हणजे अगदी भंडार आहे प्रॉब्लेम्सचा, काही करू नका. फक्त आणि फक्त स्वामी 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 स्वामी, बस. तुमच्या कणाकणात तुम्ही स्वामींना स्मरा. काही असू दे, स्वामींना हे आवडणार नाही, मी असं बोललो आत्ता, हे स्वामींना आवडेल का? किंवा आज थोडंसं खट्याळपणे वागलो, हे स्वामींना आवडेल का? अशा सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला विचार करायचा आहे. आता हा विचार जेव्हा आपण करतो ना, त्या विचारामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटीला इन्क्लूड करायचं आहे, पॉझिटिव्हिटीबद्दल बोलायचं आहे. तुम्हाला फक्त माळ घेऊन जपायचं आहे नाही, काउंटर ॲपवर माळ जपायची आहे नाही, तुमच्या श्वासांश्वास म्हणजे तुम्ही दिवसभरात किती श्वास घेत असाल, करोडो संख्येत, तर करोडो संख्येत तुम्ही स्वामी म्हणजे तुमच्या श्वासनश्वासामध्ये स्वामींचं स्मरण आहे, ह्याची गोष्ट लक्षात ठेवा. काहीही करत असू दे, म्हणजे तुम्हाला सांगते, फक्त फक्त स्वामींच्या एका म्हणजे एवढ्याशा नामस्मरणाने अगदी हाकेला धावून येणाऱ्या देवांपैकी, म्हणजे आपण म्हणतो ना की स्वामी इतके भोळे आहेत, इतके म्हणजे चंचल आहेत, रागिष्ट आहेत, स्ट्रिक्ट आहेत, सगळं आहेत ते, पण त्याचबरोबरच भक्ताला दुःखात पकडलं की ते लगेच त्यांच्यासाठी धावून येतात. म्हणजे असं नाही की आज तुमच्या अंगावर संकट आलं तर उद्या तुम्हाला ते लगेच हे करतील, नाही, ते तुम्हाला मार्ग दाखवतील, ते तुम्हाला त्यातनं स्टेप बाय स्टेप जायला सांगतील. तुम्ही खड्ड्यात पडले तर तुम्हाला लगेच उचलून काढणार नाही ते, ते तुम्हाला सांगतील त्याच्यातनं कसं बाहेर यायचं, ते तुम्हाला काढणार नाही. त्यामुळे आपल्याला हे समजायला पाहिजे की स्वामी आपल्या आजूबाजूला कोणत्या प्रकारे आहे, कसे आपल्याला ते मदत करतात. फक्त दृष्टांत दिला, दिव्यात दिसलं, मग कशात दिसलं म्हणून स्वामी नाहीत. हे बघा, ती ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण तुम्ही माळ घेऊन बसताय, पाठ करताय, पारायण करताय, हे सगळं जरी करताय, पण तुम्ही आयुष्यात तुमच्या दिनचर्येत वाईट वागताय, चालणार नाही, जमणार नाही, होणारच नाही. त्याचबरोबर तुम्ही खूप काही करताय, सगळ्यांची गोड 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 बोलताय, पण at the end of the day तुम्ही जाऊन शेवटला तुम्ही असं करताय की अरे आज दिवसभर ह्यांनी त्रासच दिला, आज दिवसभर ह्यांनी असंच केलं, आज असंच झालं.
ते चालणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचे. स्वामींच्या नामस्मरणाला सुट्टी द्यायची नाही आहे. कशी सुट्टी द्यायची नाही आहे? ह्या प्रकारे, म्हणजे क्षणोक्षणी श्वासोच्छ्वासात तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामींबद्दलच स्मरायचं आहे, स्वामींबद्दलच विचार करायचा आहे, स्वामींच्याबद्दलच. म्हणजे तुम्ही आज आज मला पूजा करायची, आज मला लवकर उठायचं आहे, स्वामींची पूजा करायची, अभिषेक करायचा आहे, हे करायचं, असं काहीतरी करा ज्याच्याने तुम्ही स्वतःमध्ये पॉझिटिव्ह बदल आणाल आणि त्या पॉझिटिव्ह बदलमुळे तुमचं जग पॉझिटिव्ह होऊन जाईल. मी तुम्हाला सांगते, मी स्वतःबद्दल जरी सांगितलं, मी एकेकाळी खूप निगेटिव्ह होते, एकेकाळी मी खूप निगेटिव्ह होते, पण जेव्हापासनं मी दत्तगुरूंच्या शरणात आले, जेव्हापासनं मी स्वामींच्या शरणात आली आहे, मला जग काय, मला काहीच निगेटिव्ह दिसत नाही. मला फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी दिसते, मला फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टी दिसतात, मला फक्त आणि फक्त, हां, चिडचिड होते, राग येतो, गोष्टी होतात, कधीतरी एक आपण म्हणतो ना की त्या वाईट शक्तींचा प्रभाव पडतो, पण स्वामी त्यातनं लगेच बाहेर काढतात, लगेच लगेच बाहेर काढतात. त्यांना स्मरण केलं ना, लगेच त्यातनं ते बाहेर काढतात आणि आपल्याला मदत करतात. त्यामुळे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींना क्षणोक्षणी पदोपदी त्यांच्या सांगण्यावर आपण चालायचं आहे आणि त्यांच्यासाठी जे काही होईल, ज्या काही गोष्टी होतील चांगल्या, वाईट नाही, चांगल्या करायच्या आहेत, त्यांनी स्वामी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नामस्मरण करा, नक्कीच तुमच्या जीवनात बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. तर आजच्या ह्या व्हिडिओला मी इथेच संपवते आणि आजची जी म्हणजे छोटीशी माहिती मी तुम्हाला दिली ती स्वामीचरणी अर्पण करते. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.